RajeshahiTradingच्या OptionChain learning सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या सिरीजमध्ये ChartOfAccuracy 1.0 मधील जे 9 सिनारिओज आहेत त्या 9 सिनारिओचा आपण अभ्यास करत आहोत आणि मागच्या 4 व्हिडिओमध्ये आपण 4 सिनारिओचा अभ्यास केलेला आहे. आता आज आपण 5 नंबरच्या सिनारिओचा अभ्यास करणार आहोत. आजचा जो सिनारिओ आहे, सपोर्ट हा WTT आहे, म्हणजेच वीक टुवर्ड्स टॉप, आणि रेजिस्टन्स हे स्ट्रॉंग आहे. सपोर्ट जेव्हा WTT असतो आणि रेजिस्टन्स जेव्हा स्ट्रॉंग असतो, म्हणजे याचा अर्थ काय? सपोर्ट WTT म्हणजेच हा बॉटम कडून टॉप कडे येण्याचा प्रयत्न करतोय. सपोर्ट हा बॉटम कडून टॉप कडे येण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून तो सपोर्ट WTT आहे आणि रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे. ह्या सिनेरिओ मध्ये आपण कोणते कोणते ट्रेड घेऊ शकतो? या ठिकाणी आपण एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला कॉल बाय करू शकतो. या ठिकाणी आपण एंड ऑफ डायव्हर्जनला कॉल बाय करू शकतो. या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि एंड ऑफ डायव्हर्जन या दोन्ही ठिकाणावरून आपण एक कॉल ऑप्शन बाय करू शकतो, फ्युचर बाय करू शकतो, कॅशमध्ये खरेदी करू शकतो, पुट ऑप्शनला सेल करू शकतो. One can buy a CE, buy future, buy in cash, write a PE. पण एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला आपण पुट साईडचे ट्रेड घेणे, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला आपण बेरिश ट्रेड घेणे इथं अवॉइड केलं पाहिजे. का अवॉइड केलं पाहिजे? कारण हा सपोर्ट बॉटम कडून टॉप साईडला प्रेशर क्रिएट करतोय. तो कशा पद्धतीने करत असेल ते आपण OptionChainच्या मदतीने पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण OptionChain वर जाऊयात आणि OptionChain वर गेल्यानंतर या ठिकाणी जो आपला सिनेरिओ आहे तो आहे का अगोदर चेक करूयात. आता इथे ABFRL ची OptionChain आपण ओपन केलेली आहे आणि ABFRL याचा जो सपोर्ट आहे 220 या स्ट्राईक प्राइसला आणि तो सपोर्ट आहे OI आणि लुम या दोन्हीचा आहे आणि सपोर्ट 225 या स्ट्राईक प्राइसवर WTT आहे, म्हणजेच 426 ही जी व्हॉल्यूम दिसते म्हणजे हे व्हॉल्यूम सेकंड हायेस्ट व्हॉल्यूम आहे आणि 469 ही हायेस्ट व्हॉल्यूम आहे. त्याच्यानंतर जे सेकंड हायेस्ट व्हॉल्यूम आपल्याला दिसते ते 426, म्हणजे सपोर्ट हा 220 वर आहे आणि तो 225 या स्ट्राईक प्राइसवर WTT आहे, म्हणजे बॉटम कडून टॉप कडे हा प्रेशर क्रिएट करतोय आणि रेजिस्टन्स जो आहे तो रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे. आणि रेजिस्टन्स कोणत्या स्ट्राईक प्राइसला आहे? रेजिस्टन्स आहे 230. आता या ठिकाणी आपण बेरिश ट्रेड तर घेणार नाही, पण हा बुलिश ट्रेड घ्यायचे. बुलिश ट्रेड घेण्यासाठी आपल्याला कोणत्या स्ट्राईक प्राइसवर क्लिक करावं लागेल जेणेकरून आपल्याला इथं आपली व्हॅल्यू मिळेल. तर या ठिकाणी इथे जर आपण क्लिक केलं तर त्याची प्राइस येत आहे 221 आणि त्याच्या खालच्या स्ट्राईक प्राइसवर जर आपण क्लिक केलं तर त्याची प्राइस येत आहे 221.05 आणि एक्सटेन्शन ऑफ सपोर्टवर जर आपण क्लिक केलं तर त्याची प्राइस येत आहे 216.5. तर आपण ABFRL चा ट्रेडिंग व्ह्यू मध्ये जाऊन चार्ट ओपन करू.
सपोर्ट आणि रेजिस्टन्स जी आपली काही व्हॅल्यू येत आहे त्याला आपण मार्क करूयात. या ठिकाणी ABFRL चा आपण चार्ट ओपन केलेला आहे. आपण अगोदर एक्सटेन्शन ऑफ सपोर्टवर क्लिक करूयात. 216.5 ही व्हॅल्यू येत आहे. 216.5 वर आपण या ठिकाणी ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. 216.5 म्हणजे 216.50 या ठिकाणी आपली व्हॅल्यू असेल. इथं काय आहे? Extension of support. Extension of support किती आहे? 216.50. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट म्हणजेच EOS. आता तो स्टॉक ट्रेड करतोय 225 वर. 225 वर हा स्टॉक ट्रेड करत असून आणि WTT आहे 225 या स्ट्राईक प्राइस वर. या ठिकाणी जर आपण क्लिक केलं तर याचं एक्सटेन्शन येतंय 221 या डायव्हर्जनचं 221. या ठिकाणी आपण एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. हे 221, 221. आता हे झाली स्लाइटली रिस्की एंट्री आणि आपली सेफेस्ट एंट्री झाली ती 216.50 वर. तर मग हा जो स्टॉक इथे ट्रेड करतोय ना, पहिल्यांदा याचा जो प्रवास आहे रेजिस्टन्स कडून सपोर्ट कडे निघाला. कोणताही स्टॉक असेल जेव्हा सपोर्ट कडून रेजिस्टन्स कडे निघतो किंवा रेजिस्टन्स कडून सपोर्ट कडे निघतो तर तो त्याच्या एक्सटेन्शन पर्यंत जातो. याचं एक्सटेन्शन किती आहे? 225 वर WTT आहे, पण 225चं जे एक्सटेन्शन येणार आहे त्या डायव्हर्जन्सचं हे 221. या ठिकाणी जर आपण ट्रेड घेतला तर हा ट्रेड थोडासा रिस्की होऊ शकतो आणि जर आपल्याला सेफ ट्रेड करायचा असेल तर आपल्याला तोच ट्रेड एकदम बॉटम वरून एंट्री करावं लागेल आणि हा बॉटम आहे 216.50 आणि 216.50 ला इथे एंट्री केल्यानंतर जे काय आपले टार्गेट असणार आहेत ते अशा पद्धतीने असणार आहेत. हे डायव्हर्जन, हे एंड ऑफ डायव्हर्जन आणि त्यानंतर जे काय टार्गेट असेल, जी काय व्हॅल्यू येत असेल त्या व्हॅल्यूपर्यंत आपण थांबलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं आपण ChartOfAccuracy 1.0च्या मदतीनं चांगल्या पद्धतीनं ट्रेडिंग करून मार्केटमधून डेली आपण पैसे कमवू शकतो. ChartOfAccuracy 1.0 हे प्रत्येक ट्रेडरचं ब्रह्मास्त्र आहे. ते तुम्हाला सांगतं की कुठला ट्रेड आपण घेतला पाहिजे, कुठला ट्रेड आपण अवॉइड केला पाहिजे. जर आपण ChartOfAccuracy 1.0च्या डायरेक्शन मध्ये ट्रेड केलो तर आपण कधीही नुकसान करून घेणार नाही, कधीही आपण लॉस मध्ये जाणार नाही. हे ChartOfAccuracy 1.0 म्हणजे COA 1.0 हे प्रत्येक ट्रेडरचं ब्रह्मास्त्र आहे. ते तुम्हाला डेफिनेटली सांगतं की कोणता ट्रेड आपण घेतला पाहिजे, कोणता ट्रेड आपण अवॉइड केला पाहिजे. ChartOfAccuracy 1.0 वर आपण लाईव्ह मार्केटमध्ये ट्रेडिंग करणार आहोत. ते कशा पद्धतीनं वर्क करतं तेही आपण तुम्हाला दाखवणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्याला समजेल की स्टॉक मार्केट हे नेमकं कोणत्या पद्धतीने प्रॉपरली शिकलं पाहिजे. आशा करतो की तुम्हाला हे समजलं असेल. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. Bye bye.